नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रीती विक्टर. मी अ, तेजज्ञान फाउंडेशनशी गेले पंचवीस वर्ष कनेक्टेड आहे. तेजज्ञान फाउंडेशन बेसिकली म्हणजे जीवनाच्या पाच भागांवर काम करतं. ते आहे फिजिकल, मेंटल, सोशल, फायनान्शियल आणि स्पिरिच्युअल. तर अ, आमचे अ, गुरु जे आहेत सरश्री, त्यांना नाईन्टी सेवनमध्ये आत्मसाक्षात्कार झाला. त्यानंतर तो प्रवास त्यांचा जो सुरू झाला आणि तेव्हापासून आम्ही कनेक्टेड आहोत. तर अ, सरशींचं असं म्हणणं आहे की तुम्ही अ, वाचाल तर वाचाल.
आपण आहोत सध्या पुण्यातील बुक फेस्टिवलमध्ये. जगातील सर्वात मोठा बुक फेस्टिवल पुण्यामध्ये सध्या चालू आहे.
नमस्कार, माझं नाव Santosh Khaire. Wow publishing private limited अ, ही आपली पंचवीस वर्ष अविरत एक संस्था आहे, जिचं मूळ संस्थेचं नाव आहे तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन, ज्यांचे आपले इथे चारशेहून अधिक पुस्तकं बारा भाषेमध्ये उपलब्ध आहे, जे पुणे पुस्तक महोत्सवमध्ये आपण ह्या वर्षी प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं सेलिब्रेशन महोत्सवामध्ये करत आहेत. सरशींची पुस्तके फिजिकल, मेंटल, सोशल, फायनान्शियल आणि स्पिरिच्युअल पाचही भागांवरती उपलब्ध आहे, जी आपली बारा भाषेमध्ये म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश, कन्नडा, मल्याळम, तेलुगू, तमिळ, ओडिया, गुजराती, पंजाबी या सर्व भाषेमध्ये चारशेहून अधिक पुस्तकं आपली उपलब्ध आहे. त्याच्यामधील विचार नियम हे आपलं एकमेव असं पुस्तक आहे जे एक करोड प्रती बारा भाषेमध्ये पूर्ण सर्वत्र भारतभर आपलं पसरलेलं पुस्तक आहे, ज्याच्यामुळे लोकांच्या जीवनामध्ये अ, अप्रतिम अ, परिणाम आलेला आहे. आणि तेच पुस्तक घेऊन आपण इथे पण आलेलो आहे, ज्याचा जास्तीत जास्त अ, लोकांनी त्याचा, वाचकांनी त्याचा फायदा घ्यावा. त्याच्या व्यतिरिक्त काही इंटरनॅशनल अनुवादित पण पुस्तकं आहेत, ज्याचा पण फायदा मॅक्झिमम लोकांनी घ्यावा, ही आमची सदिच्छा आहे.
माझं नाव कांचन अहिर. हे आपल्या वाव पब्लिशिंगचं स्टॉल इथे अ, फर्ग्युसन कॉलेजवर लागलेलं आहे पुणे फे पुणे ग्रंथ फेस्टिवलमध्ये. तर आपलं स्टॉल जे आहे ते चौदा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत आहे. ते सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत चालू राहणार आहे. तर तुम्ही जरूर आपल्या स्टॉलवर व्हिजिट करा. व्हिजिट केल्यावर तुम्हाला कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त वीस टक्केपर्यंत सर्व पुस्तकांवर डिस्काउंट भेटणार आहे. सरशींची जी पुस्तकं आहे ती आपली प्रत्येक अ, अ, विषयावर आपल्याकडं प्रत्येक विषयावर पुस्तकं उपलब्ध आहे. म्हणजे भगवद्गीता पण आहे आपल्याकडं आणि चिल्ड्रन्सची जे पुस्तकं आहे ती पण आहे. चिल्ड्रन्समध्ये गुस्सा छू मंत्र आणि लहान मुलांनी गुस्सा जर त्यांना येत असेल तर त्याच्यावर कसं काम करावं, आणि एक भगवद्गीता आहे जी भगवद्गीता आपल्याकडं आहे ती सरशींच्या भाषेमध्ये आणि आजच्या भाषेमध्ये भगवद्गीताचा कसा यूज करणार, आजच्या भाषेमध्ये ही भगवद्गीता प्रसिद्ध झालेली आहे. सरशी आमचे असे म्हणतात की प्रत्येक ग्रंथ जो आहे तो नवीन रूपाने पब्लिश व्हायला हवे, कारण त्याला आजच्या लोकभाषेमध्ये आजच्या समजेप्रमाणे तो ग्रंथ हवा आहे. तर तसेच आपल्या इथे प्रत्येक संतांची, भरपूर संतांची आपल्याकडे बायोग्राफीज आहे जी सरशींनी जी एक्सप्लेन केली आहे त्या भाषेमध्ये. अशी सर्व पुस्तके आपल्याकडे उपलब्ध आहे. तर जरूर तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रीती विक्टर. मी अ, तेजज्ञान फाउंडेशनशी गेले पंचवीस वर्ष कनेक्टेड आहे. तेजज्ञान फाउंडेशन बेसिकली म्हणजे जीवनाच्या पाच भागांवर काम करतं. ते आहे फिजिकल, मेंटल, सोशल, फायनान्शियल आणि स्पिरिच्युअल. तर अ, आमचे अ, गुरु जे आहेत सरश्री, त्यांना नाईन्टी सेवनमध्ये आत्मसाक्षात्कार झाला. त्यानंतर तो प्रवास त्यांचा जो सुरू झाला आणि तेव्हापासून आम्ही कनेक्टेड आहोत. तर अ, सरशींचं असं म्हणणं आहे की तुम्ही अ, वाचाल तर वाचाल. तर अ, ह्याचा अर्थ आहे की पुस्तकांचं महत्त्व जे सरशी सांगतात की अ, व- म्हणजे वा वाचनाचं अ, जे महत्त्व आहे की अ, आजकाल जे आपण बघतो की मुलं मोबाईलवर खेळत असतात, त्यांना वाचनाची आवड नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे तो अ, चांगला नाही आहे किंवा त्यांची स्मरणशक्ती ती अ, म्हणजे तेवढी आता चांगली राहिलेली नाही आहे. तर पुस्तकांमध्ये जे ज्ञान दिलेलं आहे, म्हणजे आज इथे जर आपण पाहिलं पुणे फेस्टिवलमध्ये विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत, विविध प्रकारचे पुस्तकं आहेत. तर अ, तेजज्ञान फाउंडेशनमध्ये अ, म्हणजे लहान मुलांपासून ते वयस्कर म्हणजे स सर्व घटकांसाठी अ, पुस्तकं अ, पुस्तकं आहेत आणि अ, अ, विविध टॉपिक्सवरती पुस्तकं आहेत. म्हणजे माइंड ट्रेनिंगपासून तर आध्यात्मिक, अ, स्वतःला कसं डेव्हलप करता येईल, लीडर्सना कसं डेव्हलप करता येईल, तर अशा विविध तऱ्हेची ही पुस्तकं आहेत. तर हे ज्ञान जगभर पसरलं पाहिजे आणि पुस्तक हे खूप छान माध्यम आहे की ज्याच्यानी हे ज्ञान टिकून राहतं व जगभरात ते कायम अ, राहणार आहे. म्हणजे जसे आपले ग्रंथ होते तसे हे ग्रंथाच्या रूपांमध्ये सरशींनी विविध तऱ्हेची पुस्तकं आणलेली आहेत आणि ही अ, चारशे अ, चे- हून अधिक टॉपिक्स आहेत इथे. तर अ, सर्वांना विनंती आहे की जरूर या स्टॉलला व्हिजिट करावं, या बुक फेस्टिवलला व्हिजिट करावं आणि अ, ह्या ज्ञानाचा आणि पुस्तकांचा अ, म्हणजे उपभोग घ्यावा. धन्यवाद.
आ, माझं नाव भरत केतकर. हॅपी थॉट्स या संस्थेसाठी मी एक तेजसेवक म्हणून काम करतो. हा स्कॅ स्कॅनर ठेवला आहे. हा स्कॅनर आहे आ, स्वीकार्य जादू या पुस्तकासाठी ई बुक ठेवले आहे. त्यासाठी स्वीकार्य जादू ई बुक ठेवलं आहे. ते मराठी, हिंदी, इंग्लिश या तिन्ही भाषांमध्ये अवेलेबल आहे. त्याशिवाय पुस्तकांचा एक कॅटलॉग ठेवला आहे. तर तो कॅटलॉग तुम्ही नंतर कधी रिफर करू शकता. मध्ये ऑनलाईन कधी पुस्तकं मागवायची असतील तर त्यासाठी हा कॅटलॉग पण त्याच्यामध्ये आहे. तर ती पण एक्स्ट्रा फॅसिलिटी तुम्ही या फॅसिलिटीमधून घेऊ शकता. हा तुम्हाला स्कॅन करावा लागेल, तर तुम्हाला एक ईमेल येईल, त्यातून सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळू शकेल त्याच्यामध्ये.
पुस्तक.
ही पुस्तकं जी आहेत ती सरशीनी स्वतः लिहिलेली आहेत. अं, बहुतेक माझ्यामध्ये रफली आठशे पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत. अं, म्हणजे या पुस्तकातून उच्चतम विकसित समाज निर्माण करण्यासाठी पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत. म्हणजे असा समाज निर्माण करायची ते सगळे शांती नांदतील, सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आजकाल प्रॉब्लेम्स खूप वाढले, तर ते पुस्तकं वाचून, पुस्तके सरशी नाही म्हणतात, पुस्तके अच्छा मित्र बन सकते हैं. तर अं, त्या पुस्तकांचा यूज करून समाजामध्ये जागृती निर्माण म्हणजे स- लोकांना त्याचा फा- फायदा व्हावा यासाठी या पुस्तकांचा सरशींनी अ, अ, पुस्तकं रचलेली आहेत. तर त्याचा जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा हीच सगळ्या समाजाला माझ्यातर्फे विनंती.
सुनील भिसे. आज मला खूप आनंद होत आहे, कारण जागतिक कीर्तीचं हे जे बुक स्टॉल आणि हे प्रदर्शन या ठिकाणी झालेलं आहे, तर या प्रदर्शनातून एक वाचन संस्कृती महाराष्ट्रामध्येच नव्हे तर आपल्या भारत देशामध्ये रुजवण्याचं काम या प्रदर्शन प्रदर्शनाच्या मा बाबत होणार आहे. इथं लहान मुलांच्या पासून तर अगदी वयोवृद्ध नागरिकापर्यंत या ठिकाणी विविध प्रकारची पुस्तकं ठेवलेली आहेत आणि याचा वाचनाचा आनंद जो घेईल त्याच्या जीवनामध्ये निश्चितपणे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय.
जेथे पुस्तके विकत मिळतात त्या जागेला पुस्तकांचे दुकान म्हणतात. पुस्तके माणसांचे राहणीमान सुधारते. पुस्तक हा मानवाला शिकवणारा गुरु आहे. याला कशाचीही मर्यादा नाही. आपण कोणत्याही ठिकाणी बसून ज्ञान घेऊ शकतो. पुस्तक माणसाला ज्ञानी बनवते. पुस्तक म्हणजे केवळ कागदांचा संग्रह नव्हे, पुस्तक असतात आपला इतिहास आणि भविष्य सुद्धा. पुस्तक माणसाला समृद्ध बनवितात, आपला विकास करतात, आपल्याला अनुभव देतात. पुस्तके आपली सोबती असतात. पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला विविध विषयांची माहिती प्राप्त होते.
नमस्कार, मी वर्षा मोरे. अ, हे जे तेजगान फाउंडेशनचं बुक स्टॉल आहे ना, ह्यांचं मी महाआसमानी शिबिर केलेलं आहे आणि या शिबिरामुळे माझ्या जीवनात एवढा आनंद भरभरून वाहिलेला आहे की मला जॉब करताना, घरातील कार्य करताना कुठल्याही कामात कधीच अडथळा उत्पन्न होत नाही. आणि या हॅपी थॉट्स या शिबिरामुळे माझ्या जीवनात आमूलाग्र बदल झालेला आहे. तरी हॅपी थॉट्सचं जे महानिवासी शिबिर आहे ते सर्वांनी करावं. आणि बुक स्टॉलमध्ये इतकी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत की कुठलीही समस्या असेल तर त्याच्यावरती सहज, साधा, सरळ, सोपा, सुंदर, शक्तिशाली विचार करण्याची ताकद आपल्याला मिळते. धन्यवाद.
माझा इंडिया न्यूज, फर्ग्युसन महाविद्यालय, शिवाजीनगर, पुणे.